पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाजपच्या खासदारांना सुनावलंय. चहा प्यायला कॅन्टीनमध्ये बसण्यापेक्षा सभागृहात बसा असं मोदींनी म्हटलंय. चहावाल्यासाठी सभागृहात बसा असं मोदी म्हणालेले आहेत. कॅन्टीनमध्ये बसून टाइमपास करणाऱ्या खासदारांना मोदींनी फटकारलेलं आहे. एनडीएच्या बैठकीमध्ये मोदींनी खासदारांना सुनावलेलं आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंतप्रधान मोदींनी नेमकं काय म्हटलेलं आहे सविस्तर तपशील ते देतील. शिवाजी,
अगदी ज्या पद्धतीने पंतप्रधान narendra modi यांनी एनडीएची बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये चहा पिण्यासाठी नाही तर चहावाल्यासाठी तुम्ही सभागृहात बसा असा संदेश दिलेला आहे. एक महत्त्वाचा मुद्दा आहे, अनेक लोक जे असतात संसदेमध्ये येतात ते पाहतात की त्यांचे खासदार नक्की संसदेमध्ये काय करताय, तर त्यांच्यासमोर जे दृश्य जातं आणि अनेक वेळा असं होतं की सभागृहामध्ये कोरम पूर्ण न झाल्यामुळं बेल वाजवली जाते आणि समोरच्या पार्टीकडनं या संदर्भात सातत्यानं सांगितलं जातं की कोरम देखील पूर्ण नाहीये. या सगळ्या प्रश्नावरती पंतप्रधान narendra modi यांनी एनडीएच्या सर्व खासदारांना फटकारलेला आहे. चहा पिण्यासाठी नाही तर चहावाल्यासाठी सभागृहात बसा असा संदेश पंतप्रधान narendra modi यांनी दिलेला आहे. विशेष म्हणजे निशिकांत दुबे ज्या पद्धतीने सभागृहात बसतात असं ज्या पद्धतीने मोदींनी सांगितलं, तर यावरती जेव्हा खासदारांना विचारलं त्यांनी सांगितलं की तो निशिकांत दुबे यांना टोला आहे, कारण निशिकांत दुबे हे सर्वाधिक वेळा सभागृहात न बसता ते कॅन्टीनमध्ये बसलेले असतात आणि खासदार जे आहेत सभागृहात न बसता कॅन्टीनमध्ये चर्चा करत बसलेले असतात, गप्पा मारत बसलेले असतात. त्यामुळेच पंतप्रधान narendra modi यांनी म्हटलेलं आहे की चहा पिण्यासाठी नाही तर चहावाल्यासाठी तुम्ही सभागृहात या.
हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा देखील सांगितलं आहे की देशामध्ये अनेक करोडो
खरं शिवाजी, त्यामुळं आता पंतप्रधानांनी हा सल्ला दिल्यानंतर तरी हे सगळे खासदार सभागृहामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवत आहेत का? विशेषतः तुम्ही उल्लेख केला तसं निशिकांत दुबे आता कॅन्टीनपेक्षा जास्त वेळ सभागृहात दिसणार का, हेही पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.